मोठी बातमी समोर येते. शिंदे आणि ठाकरे गटाची शिवसेना एकत्र येण्याची शक्यता आहे. हंगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. सर्वच पक्ष हंगामी निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू करत आहे. आता त्याच कोकणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायतीत शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र येण्याची शक्यता होत आहे. या एकत्रीकरणासाठी शहर विकास आघाडी या नावाने नवीन आघाडी निर्माण करून दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा रंगली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. कणकवली शहरात याबाबत गुप्त बैठक झाल्याची माहिती समोर येत आहे. या बैठकीला माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार रांजण तेली तसेच स्थानिक नेते सुशांत नाईक, संदेश पारकर आणि सतीश सावंत हे उपस्थित होते. या बैठकीत नगरपंचायतीच्या हंगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही एकत्र येण्याची चर्चा झाल्याची माहिती समोर आलेली आहे. बैठकीत दोन्ही गटातील नेत्यांनी स्थानिक स्तरावर मतभेद विसरून एकत्र येण्याची तयारी दाखवल्याचं सूत्राकडून समजत आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर पहिल्यांदाच ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट हे एकत्र येण्याची शक्यता आहे. शहर विकास आघाडी करून दोन्ही गट एकत्र येण्याची शक्यता आहे. संदेश पारकर हे कणकवली नगरपंचायतमध्ये शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील. येत्या दोन दिवसात यावर निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या नव्या आघाडीच्या चर्चेमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. याबाबत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे माजी आमदार रांजण तेली म्हणाले की, कणकवली शहरातून एक प्रस्ताव आलेला आहे की सगळ्यांनी मिळून या ठिकाणी लढावं आणि शहर विकास आघाडी करावी. मात्र अजून त्या प्रस्तावावर कुठलाही निर्णय झालेला नाही. वरिष्ठांपर्यंत तो प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. गावातील प्रमुख मंडळीच्या अशा प्रकारचा प्रस्ताव आलेला आहे. मात्र अजून यावर निर्णय झालेला नाही. अंतिम निर्णय वरिष्ठ घेतील. भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. त्या धर्तीवर इतर प्रमुख लोकांनी समोरासमोर बसून चर्चा केली आणि असा प्रस्ताव दिल्यानंतर वरिष्ठांना तो पाठवण्यात आला आहे. वरिष्ठ काय निर्णय घेतील ते आपण पाहू, असे त्यांनी म्हटले आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.